नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की उपवास करावा की नाही, कसा करावा आणि उपवासाच्या दिवशी नेमका काय आहार घ्यावा. आयुर्वेदाला अपेक्षित असलेला उपवास, ज्याला फास्टिंग म्हणतात तो उपवास आणि सध्या प्रचलित असलेला उपवास, या सगळ्याच वेगवेगळ्या संकल्पना आहेत. शास्त्रशुद्ध पद्धतीने उपवास केला तर त्याचे आरोग्यासाठी असंख्य फायदे होतात. बहुसंख्य जण कधी ना कधी उपवास करतात, पण त्यामागचं सायन्स समजून न घेता सगळेजण करतात म्हणून उपवास केला जातो. उपवासाला चालतं किंवा आवडतं म्हणून साबुदाणा वडा, वेफर्स आणि फराळाचे पदार्थ खाल्ले जातात. तुम्ही पण कधी ना कधी असा उपवास केलाच असेल. उगाचच आपल्याकडे म्हण नाहीये एकादशी आणि दुप्पट खाशी. तर चला समजून घेऊया आयुर्वेदानुसार आरोग्यासाठी योग्य असा उपवास कसा आणि कधी करायचा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण नेहमीच आयुर्वेद शास्त्राचे सिद्धांत सध्याच्या काळात प्रॅक्टिकली कसे वापरता येतील यावर चर्चा करत असतो. अर्थातच तुम्हा सगळ्यांना आपले व्हिडिओ आणि आपलं हे चॅनल आवडत आहे, त्यामुळे चॅनलची वाटचाल खूपच वेगानं चालू आहे. तुम्हा सगळ्यांचा पाठिंबा, तुमचं प्रोत्साहन यामुळेच मला आणि माझ्या टीमला आणखी चांगलं काम करण्यासाठीची एनर्जी मिळत असते. म्हणून तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. भारतीय संस्कृतीमध्येच उपवासाला फार विशेष महत्व आहे. सण, उत्सव म्हणजे जिथे सेलिब्रेशन अपेक्षित आहे अशा वेळी सुद्धा उपवास करण्याची पद्धत आहे. पूजा असो किंवा लग्नासारखे विधी असो, तिथे सुद्धा उपवासाला महत्व आहे. मला नेहमीच भारतीय संस्कृती आणि आयुर्वेद शास्त्र यांचा सुंदर संगम पाहिला की आश्चर्य वाटतं. धार्मिक कारणानं का होईना आरोग्याच्या परंपरा आपल्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करण्याची कल्पकता आपल्या पूर्वजांनी दाखवली आहे. फक्त त्याविषयीची जागरूकता निर्माण करण्याची आज गरज आहे. एकादशी, चतुर्थी, प्रदोष किंवा आठवड्यातला कुठला ना कुठला वार किंवा कुठले ना कुठले सण या योजनेमध्येच फार गहन अर्थ आहे. फक्त शरीरासाठीच नाही, मनासाठी, आध्यात्मिक दृष्टीनं सुद्धा उपवास आणि यांची योजना खूप महत्वाची आहे. उपवास म्हणजेच लंघन. आयुर्वेदानुसार चिकित्सा किंवा उपचारांचे दोनच महत्वाचे प्रकार आहेत. एक म्हणजे बृहण आणि दुसरा म्हणजे लंघन. जे शरीराला पुष्ट करतं त्याला म्हणतात बृहण आणि ज्यामुळे शरीराला लघुता किंवा हलकेपणा येतो त्याला म्हणतात लंघन उपचार.
आता शरीरात वेगवेगळ्या कारणांनी आमदोष किंवा टॉक्झिन्स जमा होतच असतात. हाच आमदोष दीर्घकाळ शरीरातल्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये साचून राहिला तर असंख्य विकार होतात. हा आमदोष किंवा टॉक्झिन्स खूपच वाढतात तेव्हा अर्थात पंचकर्म किंवा शोधन, शरीरशुद्धी करायलाच हवी. पण शरीरातले टॉक्झिन्स खूप वाढूच नयेत म्हणून नियमितपणे वारंवार स्वतःच लंघन उपचार केले तर प्राथमिक अवस्थेतच शरीरशुद्धी होत राहते. त्यासाठी दरवेळी डॉक्टरांची, वैद्यांची गरज पडू नये, सामान्य माणूस वारंवार आजारीच पडू नये किंवा आमदोष साचून गंभीर आजार होऊ नयेत म्हणून नियमितपणे उपवासाची योजना आपल्या संस्कृतीत केलेली आहे. अर्थात उपवासाचे अनेक प्रकार आहेत. आपण म्हणतो ना, निर्जळी एकादशी असते, निरंकार उपवास असतात, फक्त पाणी पिऊन केलेले उपवास असतात, फक्त फलाहार असतो किंवा दिवसभर काहीच न खाता संध्याकाळी एक वेळ जेवण केलेला उपवास, असे बरेच प्रकार सध्या उपवासामध्ये प्रचलित असतात. यापैकी आपली प्रकृती, आपलं वय, जीवनशैली आणि ऋतुमान यांना अनुकूल असे वेगवेगळे उपवास तुम्ही निवडू शकता. पण उपवास सर्वांनी नियमितपणे करायलाच हवा. तुम्ही म्हणाल हा काय जुनाट प्रकार आहे, नवीन पिढीला तर कदाचित हे पटणारही नाही, उपास तपास आमचं कामच नाही, ही काहीतरी अंधश्रद्धा आहे, असा एक गैरसमज तरुणाईच्या मनात असावा. म्हणूनच पूर्वीच्या पिढीमध्ये उपवासांचं प्रमाण जे खूप अधिक होतं ते सध्या खूप कमी होत चाललंय. पण माझा आग्रह आहे की तरुणांनी उपवासाचं जे लॉजिक आहे त्याच्या मागचं ते समजून घ्यावं, त्याचे फायदे समजून घ्यावे आणि नंतर निर्णय घ्यावा की ही अंधश्रद्धा आहे की सायन्स आहे. उपवासामध्ये लघु आहार घेतला किंवा लंघन केलं तर होणारे फायदे कोणते ते पाहूया. वाग्भटाचार्य अष्टांगहृदय या ग्रंथात म्हणतात, विमलेंद्रियता सर्गोमलानाम लाघवम रुचिः क्षुत्तृट सहोदयः शुद्ध हृदय उद्गार कंठता व्याधिमार्दवम उत्साह तंद्रानाशश्च लंघिते. संस्कृत भाषेची हीच महती आहे, कमी शब्दात अफाट आशय. या श्लोकात म्हटलंय सगळ्या इंद्रियांना लंघनामुळे प्रसन्नता येते, मलांचा उत्सर्ग नीट होतो, म्हणजे सगळे टॉक्झिन्स किंवा जे कुठले अनावश्यक घटक शरीरात आहेत ते योग्य प्रकारे बाहेर टाकण्यासाठी उपवासाची प्रोसेस महत्वाची आहे. रुची म्हणजे तोंडाला चव येते, लाघव म्हणजे हलकेपणा येतो. पुढचा शब्द आहे क्षुधा आणि तृष्णा म्हणजे भूक आणि तहान योग्य प्रकारे निर्माण होण्यासाठी उपवास महत्वाचा आहे. बरेचदा बहुसंख्य वेळा लोक फक्त वेळ झाली म्हणून जेवतात. भूक किंवा तहान यांची खरीखुरी जाणीव झाल्यानंतर जेवणामध्ये आनंद आणि आरोग्य सुद्धा मिळतो. त्यासाठीच उपवास महत्वाचा आहे.
त्याचबरोबर हृदय आणि कंठ यांची शुद्धी करण्यासाठी उपवास करावा. म्हणून ज्यांना आपलं हृदय स्ट्रॉंग हवंय, स्वस्थ हवंय, कुठलेही श्वासाचे विकार नको आहेत, अशा लोकांनीही नियमितपणे योग्य असा उपवास करायलाच हवा. आणखी उपवासामुळे शरीरातली जी इन्फ्लमेशनची प्रक्रिया आहे तीही कमी होते असं सिद्ध झालंय. म्हणजे अंतर्गत किंवा बाह्य सूज येण्याची प्रक्रिया कमी झाल्यामुळे अनेक आजारांचा धोका कमी होतो आणि त्यामुळे हृदयाचं स्वास्थ्य किंवा श्वसन संस्थेचं किंवा एकंदर शरीराचं स्वास्थ्य सुधारण्यासाठी या उपवासांचा खूप उत्तम फायदा होतो. व्याधी मार्दव असा एक शब्द या श्लोकात आलाय. म्हणजे कुठलाही व्याधी असू दे, त्याचा जो जोर आहे किंवा त्याचं बळ आहे ते कमी करण्यासाठी उपवास उपयोगी आहे. किती महत्वाचं निरीक्षण आहे बघा. मी नेहमी सांगत असते, कमी खाण्यानं आजार होण्याचं प्रमाण फारच कमी आहे. नव्याण्णव टक्के आजार जास्त अवेळी खाण्याने होतात. जेव्हा तुम्ही लघु आहार घेता, लंघन करता, तेव्हा असंख्य विकार तुमच्या नकळतच बरे होत असतात. कधी कधी तर अगदी मृत्यूशय्येवर असलेल्या पेशंट्सना सुद्धा लंघन दिलं की त्यांची प्रकृती सुधारते, हे व्यवहारात मी स्वतः खूप वेळा पाहिलेलं आहे. आधुनिक संशोधनात सुद्धा हे सिद्ध झालंय की उपवासामुळं ऑटोफॅगी नावाची प्रक्रिया शरीरात सुरू होते, ज्यामुळे शरीरातल्या जुन्या किंवा ज्या रोगट सेल्स आहेत त्या शरीर स्वतःच नष्ट करतं आणि नवीन सेल्स तयार व्हायला सुरुवात होते. ही प्रक्रिया अँटी एजिंगसाठी सुद्धा खूप महत्वाची आहे. उपवासामुळे उत्साहाची प्राप्ती होते आणि आळस किंवा सारखी येणारी सुस्ती, झापड जी येते त्यांचा नाश होतो. एवढंच नाही तर उपवासामुळे इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारते हे सुद्धा सिद्ध झालंय. म्हणजे रक्तातली साखरेची जी लेवल आहे ती नियंत्रणात राहते आणि टाईप टू डायबेटीसचा धोका कमी होतो. हे तुम्हाला माहिती आहे का? भारत सध्या जगातील डायबेटिक कॅपिटल बनलेला देश आहे. पुढच्या पिढीचं स्वास्थ्य उत्तम हवं असेल तर त्यांना आपल्या या आरोग्यदायी परंपरांची योग्य ओळख करून देणं हे आपलं कर्तव्य आहे. उपवासाचा आणखी एक फायदा आहे जो तुम्ही ऐकलाही नसेल. उपवासामुळे मेंदूचं आरोग्य सुधारतं हे सुद्धा सिद्ध झालंय. कारण काय होतं, फास्टिंगमुळे न्यूरो प्रोटेक्टिव्ह घटक निर्माण होतात शरीरात, ज्यामुळे स्मरणशक्ती, एकाग्रता सुद्धा सुधारते. उगाच नाही आपले जे ऋषीमुनी, तपस्वी ते इतके ज्ञानी होते, उपवासामुळेच इतके ज्ञानी होते. तर हे सगळे झाले शारीरिक फायदे. याचबरोबर योग्य उपवास केला की मनाला सुद्धा फायदा होतो हे माझं निरीक्षण आहे. जेव्हा लघु आहार घेतला जातो तेव्हा मनातला गोंधळ किंवा विचारांची चलबिचल सुद्धा कमी व्हायला मदत होते, मन शांत होतं.
तुम्ही जेव्हा खूप खाता, वारंवार खाता, तेव्हा मन सुद्धा अस्वस्थ होतं. त्याला विश्रांती देण्यासाठी अधूनमधून लंघन किंवा उपवास करायला हवा. अर्थात हा अनुभवाचा विषय. तुम्ही सगळ्यांनी यापुढे उपवास करताना मनस्थितीकडे लक्ष द्या आणि जो काही अनुभव आला तो मला कमेंट्समध्ये न विसरता कळवा. शिवाय आपल्या भारतामध्ये त्याला धार्मिक कारणांची एक जोड दिलेली आहे. त्यामुळे श्रद्धेनं जर योग्य उपवास केले तर शरीर, मन, सगळ्या इंद्रियांना प्रसन्नता येते, हे खूप महत्वाचं आहे. कारण श्रद्धेनं उपवास केले की थकवा जाणवत नाही, ती शिक्षा वाटत नाही, आनंदानं सहजपणानं उपवास जमतो. म्हणून या परंपरेला आपल्या संस्कृतीनं जोडलं आहे धर्माबरोबर. असो, उपवासाविषयी किती बोलावं तरी कमी आहे, पण हे महत्वाचे फायदे पाहिल्यानंतर मला अगदी खात्री आहे की तुम्हालाही नियमितपणे उपवास करावा असा नक्कीच वाटेल. मग आता शास्त्रीय असा उपवास करायचा तरी कसा? सगळ्यांच्या डोळ्यांसमोर सध्या उपवास म्हटले की काय येतं तर साबुदाणा, बटाटा वेफर्स, तळलेला फराळ असे पदार्थ येत असतील तर थांबा. आपल्या शास्त्रोक्त आरोग्यदायी उपवासात अशा सगळ्या पदार्थांचा समावेश अजिबात नाही. कारण लंघन म्हणजे काय तर हलका आहार. योग्य उपवास करण्याची तयारी असेल तर एक गैरसमज किंवा गृहीतक बदलण्याची गरज आहे की उपवासाला साबुदाणा खायलाच हवा. अर्थात साबुदाणा खायला काही हरकत नाही जर तुमची पचनशक्ती अगदी चांगली आहे, तुम्ही भरपूर व्यायाम करताय, तुम्हाला खूप चांगली भूक लागते तर कधीतरी साबुदाणा खायला मुळीच हरकत नाही. पण तुम्ही दर आठवड्याला उपवास करून जर साबुदाण्यासारखे पचायला जड पदार्थ खाणार असाल तर तुमच्या शरीराला त्याचा काहीच उपयोग होणार नाही, हे अगदी निश्चित. याऐवजी राजगिरा किंवा भगर ही धान्य जास्त चांगली, कारण रोजच्या दैनंदिन आहारात तसाही यांचा समावेश फार कमी असतो. उपवासाच्या निमित्तानं का होईना या भरड धान्यांचा समावेश आहारात करायलाच हवा, ज्यामुळे यांचे सगळे फायदे, आरोग्यासाठीचे बेनिफिट्स आपल्याला मिळतील. ही दोन्ही धान्य म्हणजे अगदी सुपर फूड्स आहेत. त्यांच्याविषयी अधिक माहिती घ्यायला तुम्हाला आवडेल का? तर कमेंट्समध्ये तसं लिहा. आपण यांच्याविषयीचा एक सविस्तर आणि सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवूया. आता उपवासाच्या दिवशी तुम्ही काय काय खाऊ शकता ते पाहूया. पहिलं म्हणजे भूक लागेपर्यंत फक्त कोमट पाणी प्यावं. चांगली भूक लागल्यानंतर फळ खावं किंवा राजगिऱ्याच्या लाह्या किंवा मखाने खावेत. जर तुमची मनाची तयारी असेल तर फळभाज्यांचं सूप हा पारंपरिक उपवासाचा पदार्थ नसला तरी उपवासाच्या दिवशी घेण्याचा अतिशय उत्तम ऑप्शन आहे. तसंच मुगाचं कढण सुद्धा एक खूप चांगला पर्याय आहे उपवासाच्या दिवशी घेण्यासाठीचा. मुगाचं कढण याविषयीचा एक सविस्तर व्हिडिओ घेऊन लवकरच मी तुमच्या भेटीला येणार आहे, तेव्हा तोही नक्की पहा. त्याचे असंख्य फायदे आहेत. तसंच राजगिऱ्याची दशमी किंवा वरईचा भात सुद्धा उपवासाला चालेल.
उपवासाच्या दिवशी मोजका आहार घ्यावा, तोही शांततेनं. आहार किंवा अन्न सेवन करण्याची सुद्धा एक कला किंवा शास्त्र आहे आणि ते आपण यापूर्वीच या व्हिडिओत पाहिलेलं आहे. पाहिलं नसेल तर हा व्हिडिओ एकदा तरी नक्की पहा असा माझा आग्रह आहे. आता तात्पर्य काय टाळायचं तर पचायला जड, तळलेले पदार्थ, विकतचे पदार्थ, खूप तिखट मसालेदार अन्न, विकतचे पदार्थ उपवासाच्या दिवशी नको. आणि काय खायचं तर राजगिरा, भगर, मखाने अशी हलकी धान्य किंवा त्यांच्या लाह्या, फळं, मनुका, अंजीर, जर्दाळू असे ड्रायफ्रुट्स, सुंठ घालून उकळलेलं दूध किंवा ताजं ताक आणि चालत असेल तर मुगाचं कढण. अशा प्रकारे उपवास केला तर आपण आत्ता पाहिलेले सगळे फायदे तुम्हाला नक्की मिळतील. अर्थात हा उपवास नियमित करायला हवा, सातत्याने करायला हवा, हेही महत्वाचं. म्हणजे किमान आठवड्यातून एकदा, अगदीच नाही तर पंधरा दिवसातून का होईना एकदा असा उपवास केला, नियमानं केला तर सगळे फायदे मिळतील. फक्त उपवासाचा अतिरेक किंवा लंघनाचा अतिरेक करू नये हेही लक्षात घ्या, कारण त्याचेही दुष्परिणाम होतात. तर ही सगळी माहिती लक्षात घेऊन योग्य उपवास केले तर तुम्हा सगळ्यांच्या आरोग्यात सुधारणा होईल याची मला खात्रीच आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं त्याविषयी कमेंट्समध्ये नक्की लिहा. आता आजचा प्रश्न, आपला एरंडेल तेलाचा जो व्हिडिओ आहे तो खूपच पॉप्युलर झाला आणि त्यावर असंख्य कमेंट्स आल्या, असंख्य प्रेक्षकांनी या एरंडेल तेलाची जे आपण कच्च्या घा घाण्यावर बनवतो, लाकडी घाण्यावर, त्याची ऑर्डर दिली. या तेलाचा तुम्ही अनुभवही घेऊन पाहिला असेल, पण बऱ्याच जणांचा एरंडेल तेल किती मात्रेत घ्यावं हा एक प्रश्न आहे. त्यामध्ये मी कोष्ठानुसार किती मात्रा घ्यावी हे सांगितलंय, तुम्ही तो व्हिडिओ पुन्हा एकदा नक्की पहा. पण लहान मुलं किंवा गर्भिणींना सुद्धा तुम्ही हे तेल देऊ शकता. जी चार पाच वर्षापर्यंतची मुलं आहेत त्यांना साधारण एक एम एल म्हणजे पाच एम एल तेल तुम्ही पहिल्यांदा देऊन पहा. त्यांना साधारण दोन ते तीन जुलाब झाले तर ती मात्रा योग्य आहे असं समजा. प्रत्येक वेळी एरंडेल तेल घेताना हाच निकष महत्वाचा की साधारण एरंडेल तेल घेतल्यानंतर दोन ते तीन तासांनी तुम्हाला तीन ते चार लूज मोशन्स व्हायला हवे. हा निकष लक्षात ठेवून पहिल्यांदा डोस घ्यावा आणि दुसऱ्या वेळेस त्यानुसार तुम्ही डोस कमी किंवा जास्त करू शकता. एरंडेल तेलाचा व्हिडिओ आणि त्यावर आलेल्या कमेंट्स आणि त्यानंतर आलेल्या ऑर्डर्स या सगळ्यांसाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. तुमचा असाच पाठिंबा यापुढे सुद्धा राहू दे अशी तुम्हा सगळ्यांना विनंती. तुमचेही काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. त्याबरोबर आपलं नाव लिहायला विसरू नका आणि असे प्रश्न विचारा ज्यामुळे इतरांचा सुद्धा फायदा होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.